सदृश्य पाऊस रात्री आठ वाजता ते अकरा पर्यंत झाला.
जगदीश मागे घे ना मोबाईल जरा. बूम खाली घे मग जरा.
कल्लास, अकोलं, वासूर, वाटंबर, निजामपूर, जवळा या परिसराला बाधित परिसर झाला. एवढा अचानक पाऊस हा आमच्या अवर्षणग्रस्त भागासाठी अत्यंत संकट मोठा आहे, कारण एवढा पाऊस येण्याची कोणतीच तरतूद आम्ही केलेली नसती, कारण आम्ही दुष्काळी भागातील लोक आहोत आणि त्यामुळं असा पाऊस आल्यामुळं अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांचे आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार एकराचं पीक जे हातातोंडाला आलेलं होतं ते पीक निघून गेलेलं आहे. पंचनामा चालू झालेला आहे, परंतु जास्तीत जास्त निधी मिळवण्याचा आम्ही शेतकऱ्यांसाठी आणि या बाधितांसाठी प्रयत्न करू. शासकीय पातळीवरून याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा हे चांगली मदत Sangola तालुक्याला करतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही किती मागणी कराल हेक्टरी, अं, किती एकरीला?
शासकीय नियमानुसार आणि शेतकऱ्यांच्या मागणीचा समन्वय साधून आम्ही मागणी करू.